नमस्कार. कृषी विभाग चंद्रपूर यांच्याकडून एक खूप महत्त्वाची संधी आलेली आहे. जर तुम्हाला ग्रामीण विकासात आणि नैसर्गिक साधन संपत्तीच्या व्यवस्थापनात थेट आपलं योगदान द्यायचं असेल, तर ही माहिती शेवटपर्यंत नक्की बघा.
चला तर मग या संधीबद्दल आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. आपण सुरुवात करणार आहोत भरतीच्या ओळखीपासून. मग पाहूया पदासाठीची पात्रता काय आहे, मानधन किती मिळेल, अर्ज कसा करायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटची तारीख कोणती आहे. या सगळ्या गोष्टी आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत.
चला तर सगळ्यात आधी या भरतीची ओळख करून घेऊया. ही भरती कृषी विभाग चंद्रपूर यांच्यामार्फत आहे आणि एका खास प्रकल्पाशी जोडलेली आहे. बघूया याचं स्वरूप नेमकं काय आहे. तर बघा, या भरतीची मुख्य चौकट आपण समजून घेऊया. पद आहे नैसर्गिक साधन संपत्ती व्यवस्थापन समन्वयक. आणि हो, ही एक प्रकल्प आधारित म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरची नोकरी आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन आहे हे लक्षात घ्या आणि नोकरीचं ठिकाण आपलं चंद्रपूर जिल्हा असणार आहे.
बरं, आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. ह्या पदासाठी नक्की कोण अर्ज करू शकतो? चला, यासाठी आवश्यक पात्रता काय आहे ते पाहूया.
पदाचं अधिकृत नाव आहे नैसर्गिक साधन संपत्ती व्यवस्थापन समन्वयक. नावावरूनच या पदाच्या जबाबदारीची कल्पना आपल्याला येते, नाही का?
आता जागा किती आहेत? तर या पदासाठी एकूण 4 रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. त्यामुळे स्पर्धा तर असणारच, पण संधीही तितकीच चांगली आहे.
आता शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर उमेदवारांकडे बॅचलर ऑफ सोशल वर्क म्हणजेच BSW किंवा मास्टर ऑफ सोशल वर्क म्हणजे MSW यापैकी कोणतीही एक डिग्री असणं आवश्यक आहे.
पण एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, ही फक्त प्राथमिक पात्रता आहे. अर्ज करण्यापूर्वी संपूर्ण डिटेल्स आणि सगळ्या अटीशर्तींसाठी जी मूळ PDF जाहिरात आहे ती काळजीपूर्वक वाचणं खूप गरजेचं आहे.
वयाची अट काय आहे? तर या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराची कमाल वयोमर्यादा 50 वर्ष इतकी ठरवण्यात आली आहे. ठीक आहे, आता आपण बघूया की या नोकरीमध्ये मानधन किती मिळेल आणि कामाचं स्वरूप साधारणपणे कसं असेल. निवड झालेल्या उमेदवारांना दरमहा 30,000 रुपये इतकं एकत्रित मानधन दिलं जाणार आहे. आणि इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच 30,000 रुपयांमध्ये प्रवास खर्चाचा सुद्धा समावेश आहे. म्हणजे वेगळ्या ट्रॅव्हल अलाउन्स मिळणार नाही हे लक्षात घ्या.
पुढचा टप्पा आहे अर्ज करण्याच्या प्रक्रियेचा. अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑफलाईन आहे, त्यामुळे ती नीट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
प्रक्रिया तशी सोपी आहे. सगळ्यात आधी दिलेल्या नमुन्यामध्ये अर्ज तयार करा. त्यानंतर तुमची जी काही आवश्यक कागदपत्र आहेत त्यांच्या साक्षांकित प्रती म्हणजे अटेस्टेड कॉपीज अर्जाला जोडा आणि शेवटी तो अर्ज दिलेल्या पत्त्यावर पाठवून द्या.
हा पत्ता जरा काळजीपूर्वक नोंदवून घ्या. तुमचा अर्ज जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, चंद्रपूर कृषी भवन, वाहतूक नियंत्रण पोलीस कक्षासमोर, उड्डाणपुलाच्या बाजूला, civil lines, Chandrapur, pin code 442401 याच पत्त्यावर पोचला पाहिजे.
चला, आता आपण काही अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आणि सगळ्यात महत्त्वाची तारीख ह्यावर एक नजर टाकूया.
अर्ज पाठवण्यापूर्वी ह्या गोष्टी नक्की तपासा. जर अर्ज अपूर्ण असेल तर तो थेट नाकारला जाईल. अर्जामध्ये तुम्हाला उपविभाग निवडीचा पर्याय देणं बंधनकारक आहे. सर्व कागदपत्रांच्या कॉपीज अटेस्टेड केलेल्या असाव्यात आणि अर्जांची जी स्क्रुटिनी आहे ती जिल्हा स्तरावर केली जाईल. आणि आता सगळ्यात महत्त्वाची माहिती, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30 डिसेंबर 2025. ही तारीख डोक्यात फिट करून ठेवा आणि अजिबात विसरू नका. तर मग आता पुढे काय करायचंय? सगळ्यात आधी अधिकृत जाहिरात डाउनलोड करा आणि ती शब्द न शब्द काळजीपूर्वक वाचा. आणि हो, ही संधी तुमच्या ओळखीच्या कोणासाठी योग्य असेल असं वाटत असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोचवा. लक्षात घ्या, ही केवळ एक नोकरी नाहीये, तर चंद्रपूर जिल्ह्याच्या ग्रामीण विकासात आणि नैसर्गिक साधन संपत्तीच्या संवर्धनामध्ये थेट योगदान देण्याची ही एक मोठी संधी आहे. तर विचार करा, या महत्त्वपूर्ण कामात सहभागी होण्यासाठी आपण तयार आहात का?